नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे जे काही आजच्या डेटमध्ये म्हणजे की तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व जी आर आहे त्या सर्व जी आरच्या हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत अनुदान वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे जी आरच्या ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सर्वच्या सर्व जी आर हे डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर हे आपण पाहूयात. यानंतरचा जी आर कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे नमो ड्रोन दीदी या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणी व संनियंत्रण याकरिता राज्यस्तरीय समिती स्थापन करण्याबाबत जी आर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे हिंगोली जिल्ह्यात माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्रच्या अंमलबजावणीकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे रेशीम संचालनालयाच्या आस्थापनेवरील सहाय्यक संचालक गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार तेवीस व दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, यानंतरचाही जो काही जी आर आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता. सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे जिल्हा विशेष लेखापरीक्षण वर्ग एक सहकारी संस्था धुळे व इतर दोन कार्यालयांचे दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार सव्वीस या कालावधीतील भाडे करारास कार्योत्तर मंजुरी देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस.
यानंतरील जी आर आपण पाहू शकता महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वडाळा येथील नवीन वस्तू व सेवा कर भवन इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा वित्त विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता वस्तू व सेवा कर भवन वडाळा मुंबई येथील नवीन इमारतीसह शासनाची विविध कार्यालये व शासकीय निवासस्थाने बांधकामासाठी अर्थसंकल्प विवरण प्रणालीवर उपलब्ध असलेला निधी कोषागारातून आहरित करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा आपण पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे या कार्यालयातील कक्ष अधिकारी या पदावर प्रतिनियुक्तीने नियुक्त करण्याबाबत श्री विजय सुधाकर पाटील कक्ष अधिकारी. यानंतरचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे या कार्यालयातील कक्ष अधिकारी या पदावर प्रतिनियुक्तीने नियुक्ती करण्याबाबत श्री विशाल विठ्ठल ताटे कक्ष अधिकारी जी आर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलचे जी काही सविस्तर पी डी एफ जी काही असणार आहे सर्व जी आर शासन निर्णयाची ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर हाही जी आर आपण पाहूयात. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे गृह विभागाच्या अधिपत्याखालील राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण मुंबई या कार्यालयातील रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत जी आर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे माननीय राज्यमंत्री महोदयांना शासकीय निवासस्थानाचे वाटप करण्याबाबत जी आर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे आणीबाणीच्या कालावधीतील बंदिवास सोसाव्या लागलेल्या व्यक्तींना सन्मान यथोचित गौरव करण्याबाबतची योजना माहे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांचे निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अनुदानाचे वितरण प्रधान लेखा शीर्ष बावीस पस्तीस स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्ती इत्यादींना निवृत्ती वेतन बावीस पस्तीस शून्य शून्य पंधरा माहे ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता आदिवासी उपाययोजनेतून केंद्र हिस्स्याचे साठ बावीस दहा एफ सातशे अडोतीस या लेखाशीर्षकाखाली रुपये चोवीस कोटी एकोणावीस लाख इतका निधी व राज्य हिस्स्याचे एकूण चाळीस टक्के बावीस दहा ई चारशे पंचावन्न या लेखाशीर्षकाखाली एकूण रुपये सो सोळा कोटी बारा लाख सदुसष्ट हजार इतके अनुदान वितरित करण्याबाबत जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही शासन निर्णय मित्रांनो आपण पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यक्रमांसाठी अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता एस सी एस पी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामधील केंद्र हिस्सापोटी साठ टक्के लेखाशीर्ष बावीस दहा जी पाचशे ब्याण्णव अंतर्गत रुपये तीस कोटी छप्पन्न लाख व राज्य हिस्साचे चाळीस टक्के लेखाशीर्ष बावीस दहा जी सहाशे नऊ अंतर्गत रुपये वीस कोटी सदोतीस लाख तेहतीस हजार इतका निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर ए मित्रांनो आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे याचिका दाखल करण्यास परवानगी देण्याबाबत व प्रतिज्ञापत्र दाखल करण्यास प्राधिकृत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर शासन निर्णय हा मित्रांनो आपण पाहू शकता सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जमिनी भूखंडावरील अतिक्रमणाबाबत जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. हा पण जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो आपण पाहू शकता सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अधीक्षक अभियंता संकल्प चित्र मंडळ इमारती व पूल नवी मुंबई यांच्या आधिपत्याखालील कार्यालयाच्या सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा मित्रांनो महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वन विभागाचे संगणकीकरण या योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर मित्रांनो महसूल व वन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता निसर्ग पर्यटन स्थळाचा विकास चोवीस शून्य सहा बावीस पंच्याण्णव या राज्य योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
यानंतरचाही शासन निर्णय मित्रांनो आपण पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उपसंचालक भूमी अभिलेख गट अ राजपत्रित संवर्गाची सन दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस अखेरची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सर्वच्या सर्व जे काही जी आर आहे ते डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अनुदान वितरण. जी आर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे नवीन लेखा शीर्ष उघडणेबाबत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीसाठी सर्वसाधारण घटकांतर्गत चार लेखा शीर्ष उघडण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कैलासवासी कृष्णा मोरू पाटील देशमुख विद्यालय तुळींज नालासोपारा जिल्हा पालघर या शाळेतील न्यायालयीन प्रकरणामध्ये नमूद कर्मचाऱ्यांच्या वेतन थकबाकीची व त्यावरील नऊ टक्के सरळ व्याजासह एकूण रक्कम पाच कोटी एक्केचाळीस लाख सदुसष्ट हजार बावन्न फक्त इतका निधी माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये अदा करण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की तेवीस एक दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरील जी आर मित्रांनो नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील अ व ब महानगरपालिका वगळता क व ड महानगरपालिका तसेच नगर परिषद नगरपंचायती क्षेत्रातील कोविड विरोधी मोहिमेमध्ये कर्तव्य पार पाडताना कोरोनाची लागण होऊन मृत्युमुखी पडलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या कुटुंबियांना केंद्र शासन व राज्य शासनाच्या धर्तीवर सानुग्रह सहाय्य अनुदान वितरित करण्याबद्दलचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक आपण पाहू शकता की तेवीस एक दोन हजार पंचवीस. आणि मित्रांनो याबद्दलची जी काही पी डी एफ आहे या जी आरची आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सविस्तर पी डी एफ हा ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरील जी आर मित्रांनो महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आधिपत्याखालील गट अ संवर्गातील जिल्हा महिला व बालविकास अधिकारी व तत्संपदे अधिकाऱ्यांची सन दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीतील दिनांक एक जानेवारी रोजीची तात्पुरती सुधारित सेवा ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो हाही जो काही जी आर आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात.
यानंतरचा जी आर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. याबद्दलची पी डी एफ आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता. इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो जी आर आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. आणि मित्रांनो हा जो काही जी आर आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण समोरील जो काही व्हिडिओ असणार आहे आपण या आपला यानंतरचा उद्याचा व्हिडिओ त्यामध्ये आपण संपूर्ण अपडेट अपडेटेड हा जो काही जी आर आहे तो सर्व जी आर आपण पाहणार आहोत. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्या मुंबई या मंडळात सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन अंतर्गत अनुदान वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेवीस एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेले जे काही सर्व जी आर आहे सर्वच्या सर्व जी आरच्या हेडलाईन्स आपण पाहिल्या आहेत आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही सर्वच्या सर्व जे काही पी डी एफ आहे या जी आरच्या सर्व पी डी एफ तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे ही सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी दररोज संध्याकाळी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.